Pal Pal Har Pal Teri Lagan, तेरी अदाएं ले गई मन, गोरे गोरे हाथों पे मेहंदी का रंग, उस पे ये शर्माने का ढंग, उस पे ये शर्माने का ढंग।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ CapCut Proवरती होणार आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची, तिथून तुम्ही जिप फाईल घेऊन त्याला एक्स्ट्रॅक्ट म्हणजे ओपन करून घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला जिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे जे काही आपलं VPN आहे तर इथून याला अशा प्रकारे कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती इथं तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, मग कनेक्ट करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे आता VPN connect झाल्यावर आता जे काही आपलं मेन CapCut Pro आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे. नंतर आता अशा प्रकारे इथे जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे इथं क्लिक करायचे आणि इथं वरती तुम्ही आपला फोटोचा फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचे आणि इथं तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करायचे आणि खाली अशा प्रकारे इथं ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, नंतर वरती इथं चौकोन बॉक्स आहे तर इथे क्लिक करायचे. अशा प्रकारे इथं आता आपला फोटो ॲड झाला आहे. नंतर इथं जे काही रेशोचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि 9.16 जे काही रेशो आहे तर इथून याला सिलेक्ट करायचे आणि टिक करायचे. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर काय करायचं, खाली तुम्हाला एक ॲड ऑडिओचं ऑप्शन दिसेल तर इथे क्लिक करायचे. साऊंड्समध्ये यायचे, 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. नंतर पुन्हा इथून आपला जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे वरती इथं. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनमध्ये 15 सेकंदाचा एक ऑडिओ व्हिडिओ भेटून जाईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि इथं तुम्हाला खाली इम्पोर्ट साऊंड ओनली हे नाव दिसेल तर इथे क्लिक करायचे. नंतर एक गाणं इथे येऊन लागेल तर या गाण्याच्या पुढे जे काही प्लसचं बटन आहे तर इथे क्लिक करून अशा प्रकारे गाणे इथे ॲड करून घ्यायचे. नंतर इथं जो काही आपला वरचा मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि जी काही याची लेअर आहे तर गाण्याच्या शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे. ठीक आहे, जिथेपर्यंत आपलं गाणं आहे तिथेपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे. आणि जर तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून 2 बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम वगैरे करू शकता. ठीक आहे, नंतर एवढे झाल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. पुन्हा इथून आपल्या जिपलचा फोटो सिलेक्ट करायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि तुम्हाला इथं पुन्हा अजून 15 सेकंदाचं व्हाईट कलरचे बीट मार्कचे व्हिडिओ भेटून जाईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ घ्यायचे आणि इथून अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. पुन्हा इथं बाजूच्या चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. नंतर हे व्हिडिओ इथे ॲड झालेले. आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी आपला जो काही वरचा मेन फोटो आहे त्याला स्प्लिट म्हणजेच कट करून घ्यायचे. आता मी तुम्हाला कट करून दाखवतो. तशा प्रकारे सर्व तुम्ही बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचा हा फोटो कट करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर आता अशा प्रकारे पुढे यायचे. आता इथं बघू शकते, इथं आता जसं की इथं एक अंक आहे, इथं थांबायचे, ठीक आहे. आता इथं अंक दिसेल तर अंकावरती थांबायचे. नंतर आपला वरचा मेन फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. पुन्हा आपला दुसरा 2 नंबरचा अंकावरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा 3 नंबरचा अंकावरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या व्हाईट कलरच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो इथून स्प्लिट करून घ्यायचे पटापट, ठीक आहे. फक्त या अंकांप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्यायचे. तर मी पटापट आता या अंकांप्रमाणे हा फोटो इथून स्प्लिट करून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता या व्हाईट कलरच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या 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 ठिकाणी मी अशा पद्धतीने आपला वरचा मेन फोटो स्प्लिट करून टाकलेले आहे. नंतर जो की आता आपला व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. आता आपले एवढं काम झालेले. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. नंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. त्याआधी काय करायचे, अशा पद्धतीने त्यांनी सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा फोटोजमध्ये यायचे. इथून आपला जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून ठेवायचे आणि तुम्हाला जीप फाईलच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे इमोजी PNG भेटून जाईल. इथून ही ॲड करून घ्यायची, चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे, PNGला व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि अशा प्रकारे PNGला 2 बोट ठेवून छोटं करून वरती तुम्हाला ज्या ठिकाणी वाटेल तिथे तुम्ही अशा प्रकारे थोडंसं रोटेट करून वरती लावून घ्यायची, ठीक आहे. अशा पद्धतीने ज्या ठिकाणी तुम्हाला वाटेल त्या त्या ठिकाणी तुम्ही लावून घ्यायची, ठीक आहे. आता आपल्याला आता व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. आता या ॲरोवरती क्लिक करायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे. पुन्हा आता ओपनिंग आणि क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती हॅलो ब्लर म्हणून अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायची आणि याची जी काही लेअर आहे तर या पहिल्या फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर थोडंसं 2 बोट ठेवून अशा प्रकारे लेअर अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे, आपल्या दुसऱ्या फोटोवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, ठीक आहे. पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा जे काही आता वरचे ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही बटरफ्लाय नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे. 1 नंबरवरती इथं तुम्हाला एक बटरफ्लाय म्हणून अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आता या बटरफ्लाय इफेक्टचे जे काही लेअर आहे जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत राहू द्यायचे. जसे की आता आपला हा 9 नंबरचा फोटो आहे, सुरुवातीपासून तर हा 9 नंबरचा फोटो आहे तर इथेपर्यंत याची लेअर आहे तर इथेपर्यंत राहू द्यायचे, ठीक आहे.
नंतर एवढं केल्यानंतर काय करायचं, आता आपला जो काही पुढचा हा 9 नंबरचा फोटो आहे इथून आता काय करायचे आणि पुन्हा आता व्हिडिओ पीसमध्ये अशा प्रकारे यायचे, बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि इथून तुम्ही बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे अशा पद्धतीने घ्यायचे आणि लेअर थोडीशी छोटी करून घ्यायची अशा प्रकारे आणि याची जी काही लेअर आहे तर हे 2 फोटोनुसार इथं राहू द्यायची, ठीक आहे. जसे की आपला 9 नंबरचा आणि 10 नंबरचा, तर हे 2 फोटोनुसार राहू द्यायचे. नंतर जो काही आता पुढचा आपला 11 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. पुन्हा आता काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, अशा प्रकारे ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि अशा प्रकारे इथं खाली यायचे. आता इथं तुम्हाला हार्ट फ्लाईम म्हणून इथं बघू शकता बॉडी इफेक्ट आहे, इथून अशा पद्धतीने घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हिला पण अशा प्रकारे 2 फोटोनुसार राहू द्यायचे, 11 नंबरचा आणि 12 नंबरचा, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर पुन्हा आता काय करायचे, आता याच्या पुढच्या फोटोवरती यायचे अशा पद्धतीने. आता इथं आल्यानंतर पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ग्लोईंग लाईट्समध्ये राहायचे, अशा पद्धतीने खाली यायचे आणि इथं तुम्हाला मशिनिकल म्हणून अशा प्रकारे इथून बॉडी इफेक्ट घ्यायचे, ठीक आहे. आणि जी काही लेअर आहे तर हे 3 फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. बघू शकता हे जे काही 3 फोटो आहे 12 नंबर, 13 नंबर, 14 नंबर, तर हे 3 फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता जो काही आपला पुढचा म्हणजे सुरुवातीचा आपला 12 नंबरचा फोटो आहे तर याच्या सुरुवातीला पुन्हा यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही इथं स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्ही मिरर 3 लेयर्स नावाचा जो काही इथं व्हिडिओ इफेक्ट आहे मिरर 3 लेयर्स नावाचा इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हे 2 फोटोनुसार अशा प्रकारे राहू द्यायचे आणि त्यानंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचं, आता जो काही आपला पुढचा आपला 14 नंबरचा फोटो आहे तर इथे अशा पद्धतीने यायचे, सॉरी 15 नंबरचा फोटो आहे तर इथं अशा प्रकारे यायचे आणि पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि अशा पद्धतीने ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि अशा पद्धतीने खाली यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने खाली यायचे चलायचे आणि इथं तुम्हाला एक टेक्नॉलॉजी 2 म्हणून अशा पद्धतीने बघू शकता बॉडी इफेक्ट आहे इथून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर आपले जे काही पुढचे आपले 4 फोटो असतील बघू शकता तर हे चारही फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. बघू शकता हे 4 फोटो आहे तर हे चारही फोटोनुसार इथं राहू द्या, ठीक आहे. नंतर जो काही आता याच्या पुढचा फोटो आहे तर इथे यायचे पुन्हा अशा पद्धतीने. आता जे काही आता पुढचे आपले 2 फोटो आहे तर हे 2 फोटो सोडून द्यायचे. आता डायरेक्ट अशा पद्धतीने आपल्या 21 नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा आता बॉडी पीसमध्ये यायचे, ग्लोईंग लाईट्समध्ये राहायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक फ्लाईंग विंग्स म्हणून अशा पद्धतीने एक बॉडी पीस दिसलं बघू शकता, फ्लाईंग विंग्स 1 म्हणून अशा प्रकारे हा बॉडी पीस घ्यायचे आणि याची लेअर अशा प्रकारे शेवटीपर्यंत राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. ॲनिमेशन लावण्यासाठी जो काही पहिला फोटो आहे तर याला तुम्ही सोडून द्यायचे, 2 बोट ठेवून अशा प्रकारे लेअर थोडीशी झूम करून घ्यायचे. आता जे काही आता आपला 2 नंबरचा फोटो आहे, दोन नंबरचा फोटोपासून तर पुढचे जे काही आपले पुढचे आपले 4 फोटो बघू शकता हे वाले छोटे छोटे कट केलेले. तर हे चारही फोटोंना तुम्हाला एक ॲनिमेशन लावायचे. तर मी तुम्हाला सांगतो तो ॲनिमेशन इथं पटापट लावून घ्यायचे, ठीक आहे. आता काय करायचे, जसे की आता जो काही आपला 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला झूम 1 अशा पद्धतीने एक ॲनिमेशन दिसेल. तर या फोटोला ॲनिमेशन लावायचे 2 नंबरच्या फोटोला. नंतर 3 नंबरच्या फोटोला पण तोच ॲनिमेशन लावायचे, 4 नंबरच्या फोटोला पण तोच ॲनिमेशन लावायचे. अशा पद्धतीने अजून 5 नंबरच्या फोटोला पण तोच ॲनिमेशन लावायचे. आणि त्यानंतर जो काही 6 नंबरचा फोटो आहे तर याला पण तुम्ही हाच ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने जे काही सुरुवातीचे आपले 2 नंबरचा फोटोपासून तर पुढे आपले 5 फोटो छोटे छोटे कट केलेले, तर यांना हाच ॲनिमेशन इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपला जो काही 7 नंबरचा फोटो आहे तर इथं अशा पद्धतीने यायचे. आता 7 नंबरचा फोटोवरती आल्यानंतर पुन्हा ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता मी तुम्हाला जे काही पटापट ॲनिमेशन सांगणार आहे ते तुम्ही पटापट लावत चालायचे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट म्हणून एक ॲनिमेशन दिसेल. अशा पद्धतीने बघू शकता आम्हाला स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट म्हणून. तर हा ॲनिमेशन तुम्ही आपला जो काही 7 नंबरचा फोटो याला इथून लावून घ्यायचे. नंतर 8 नंबरचा फोटोवरती यायचे अशा पद्धतीने पुढच्या, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला पेंडुलम 1 नावाचं ॲनिमेशन दिसेल, पेंडुलम 1 बघू शकता आम्हाला. तर हा पेंडुलम 1 नावाचं ॲनिमेशन तुम्ही 8 नंबरच्या फोटोला लावून घ्यायचे, 9 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला इथून तुम्ही पेंडुलम 2 नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर जो काही आपला 10 नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे आणि अजून स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक डिस्टॉर्ट राईट नावाचं ॲनिमेशन दिसेल. तर या 10 नंबरच्या फोटोला डिस्टॉर्ट राईट नावाचं ॲनिमेशन लावायचे. नंतर 11 नंबरच्या फोटोला इथून डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचं ॲनिमेशन लावायचे. पुन्हा 12 नंबरचा फोटोवरती अशा पद्धतीने यायचे आणि इथं तुम्हाला एक उबली म्हणून अशा पद्धतीने ॲनिमेशन दिसेल, बघू शकता. हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे उबले. नंतर 13 नंबरचा जो काही फोटो इथं यायचे आणि पुढे यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला बाउन्सी रस नावाचा बघू शकता ॲनिमेशन दिसेल प्रोमध्ये. तर इथून तुम्ही काय करायचे, 13 नंबरच्या फोटोला आणि 14 नंबरचा फोटोला बाउन्सी रस नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर काय करायचे, 15 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. 16 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला स्लाइड अँड वेव्ह नावाचे ॲनिमेशन दिसेल. तर इथून या फोटोला तो ॲनिमेशन लावायचे, स्लाइड अँड वेव्ह नावाचा बघू शकता हा वाला, ठीक आहे, 16 नंबरचा फोटोला. नंतर 17 नंबरच्या फोटोवरती अशा पद्धतीने यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक बेंड झूम नावाचं ॲनिमेशन दिसेल, बघू शकता हा वाला. तर या आपल्या 17 नंबरच्या फोटोला बेंड झूम नावाचं ॲनिमेशन लावायचे. 18 नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा इथं तुम्हाला स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट म्हणून जो काही ॲनिमेशन आहे तर तोच ॲनिमेशन इथं लावायचे, स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट बघू शकता हा वाला, ठीक आहे. 18 नंबरच्या फोटोला आज ॲनिमेशन लावायचे. नंतर 19 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, वेव्ह अँड स्लाइड नावाचा जो काही बघू शकता ॲनिमेशन आहे तर या 19 नंबरच्या फोटोला वेव्ह अँड स्लाइड नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर 20 नंबरचा फोटोवरती यायचे पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्ही काय करायचे, इथं तुम्हाला 3D card 3 नावाचा एक बघू शकता, सॉरी 3D card 2 नावाचं ॲनिमेशन आहे. तर या आपला जो काही 20 नंबरचा फोटोला हा ॲनिमेशन लावायचे. पुन्हा 21 नंबरचा फोटोवरती यायचे आणि स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला 3D card 4 नावाचे ॲनिमेशन शोधायची. ठीक आहे, इथं बघू शकता 3D card 4. तर इथून हा ॲनिमेशन इथून या फोटोला लावून घ्यायचे. पुन्हा आता काय करायचे, आपला जो काही 22 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि पुन्हा इथं स्क्रॉल करून पुढे यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने स्क्रॉल करून पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला फेल लेफ्ट नावाचं ॲनिमेशन दिसेल तर तो ॲनिमेशन इथं लावून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने पुढे यायचे आणि इथं बघू शकता फेल लेफ्ट नावाचं ॲनिमेशन आहे तर या फोटोला ॲनिमेशन लावून घ्यायचे. पुन्हा आता 23 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, स्लाइड आणि वेव नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो ॲनिमेशन लावायचे. इथं पुढे यायचे आणि स्लाइड आणि वेव नावाचा बघू शकता, स्लाइड आणि वेव नावाचा ॲनिमेशन या फोटोला लावून घ्यायचे. नंतर 24 नंबरच्या फोटोवरती यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं जो काही रॉक व्हर्टिकल नावाचा ॲनिमेशन आहे तर या फोटोला लावून घ्यायचे 24 नंबरचा. नंतर जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक बाउन्सी 1 नावाचं ॲनिमेशन आहे तर या शेवटच्या फोटोला ॲनिमेशन लावून घ्यायचे. ठीक आहे, आता बघू शकता आता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन लागून गेलेले आणि जे काही आता इथं आपण 3D कार्डवाले ॲनिमेशन लावले तर यांच्यामध्ये जर फोटो बराबर बसत नसेल तर तुम्ही काय करायचे, फक्त फोटोवरती क्लिक करायचे, हे ऑप्शन स्क्रॉल करून तुम्ही एडिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, क्रॉपमध्ये यायचे आणि तुम्ही तुमचा फोटो अशा पद्धतीने 1 1 1 ऑप्शन जे काही बघू शकता यावाले साईज, तर याच्यामध्ये तुम्ही साईजमध्ये अशा पद्धतीने क्रॉप करून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने आणि टिक करायचे. नंतर बघू शकता इथे आपला फोटो बसून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही हे दोघं ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने हा फोटो क्रॉप करून इथं बसवून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला पटापट सर्व ॲनिमेशन वगैरे सांगितले. आता आपले व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता मी पटापट यासाठी सांगितले की व्हिडिओ खूप मोठं होईल म्हणून मी तुम्हाला पटापट सांगितले. ठीक आहे, आता आपले व्हिडिओ बनवून झालेले. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सिम्पली वरती जे काही इथं शेअरचं आयकन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. त्याआधी मित्रांनो सुरुवातीला यायचे आणि इथं जो काही हॅलो ब्लर नावाचा आपण व्हिडिओ इफेक्ट घेतला आहे तर या हॅलो ब्लर नावाच्या व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओज इथून करून द्यायचे फक्त. ठीक आहे, फक्त पहिल्या इफेक्टला तुम्ही ऑल व्हिडिओज करून द्यायचे. ठीक आहे, नंतर आता क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रेस फुल वाढून घ्यायची आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.